Geo Marathi, ते धडक बेधडक.
मोफत, मोफत, मोफत. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopedic, polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: एसटी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. राज्यातील बोगस बांधकाम कामगार नोंदणीचा धक्कादायक प्रकार चव्हाट्यावर आलाय. आष्ट्यातील महिलेसह 25 बांधकाम कामगारांवर अखेर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बनावट कागदपत्रे जोडून बांधकाम कामगारांचा निधी हडपल्याचा मोठा घोटाळा उघडकीस आलाय. खोट्या दाखल्यांच्या आधारे 44,77,000 रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी कोल्हापुरातील शाहूपुरी पोलीस ठाण्यात 25 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बांधकाम कामगारांवर गुन्हा दाखल झाल्याने संपूर्ण राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करत राज्यभरातून कोट्यावधी रुपयांचे अनुदान हडपल्याचा आरोप करण्यात येत होता. आता मात्र या बोगस बांधकाम कामगारांच्या थेट मुसक्या आवळल्या जात असून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याने राज्यभरात मोठी खळबळ उडाली आहे. सांगली जिल्ह्यात असणाऱ्या आष्टा परिसरातील बाजारवाडी येथील सुनीता राजाराम बावडेकर आणि पन्हाळा तालुक्यातील सातार्डे येथील राजश्री शहाजी पोवार या दोघींनी पतीच्या मृत्यू पश्चात 2 लाख रुपयांचा लाभ घेतला आहे. परंतु या दोघींनीही जमा केलेल्या पतीच्या मृत्यूच्या दाखल्यांची पडताळणी केली असता मृत्यूची नोंद आणि बांधकाम कामगार म्हणून नोंद झालेल्या तारखांमध्ये तफावत असल्याचे आढळून आले. अर्थातच या दोघींनी देखील बनावट कागदपत्रांच्या आधारे शासनाचे पैसे हडपल्याचे समोर आले आहेत. अशा प्रकारे कोल्हापूर जिल्ह्यातील एका खाजगी कंपनीत चांगला पगार असलेल्या व्यक्तीने बांधकाम कामगार म्हणून बोगस नोंदणी करून 9,000 रुपयांचा वस्तुसंच उचलला आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील 20 जणांनी 75% अपंगत्वाचे खोटे दाखले जोडून प्रत्येकी 2 लाख रुपयांप्रमाणे शासनाचे अनुदान हडपल्याचा प्रकार समोर आला आहे.
बांधकाम कामगार म्हणून बोगस नोंदणी करत अनुदान हडपणाऱ्या कोल्हापुरातील 20 जणांवर देखील गुन्हा दाखल झाला आहे. त्यानुसार रुपाली कृष्णात कोगनुळे, दत्तात्रय सदाशिव मोरबाळे, तानाजी भाऊ खंडागळे, अश्विनी अप्पासाहेब मेटकर, रणजित कृष्णात हसबे, महेश तुकाराम बंबरे, विवेक राजाराम अस्वले, सुभाष निवृत्ती वंदाकर, सर्व राहणार मुरगुड, तालुका कागल, तसेच सुनील शांताराम भराडे, राहणार निढोरी, तालुका कागल, सुरेश नारायण भोई आणि संजय दत्तात्रय आगास, दोघे राहणार चिमगाव, तालुका कागल, बापूराव परशुराम मोहिते आणि विलास परशुराम मोहिते, राहणार हळदी, तालुका कागल, अतिश विलास दाभोळे, राहणार वाघापूर, तालुका भुदरगड, बाळासाहेब गणपती लोंढे, राहणार सोनगे, तालुका कागल, अशोक खंडेराव घोडके, राहणार म्हसवे, तालुका भुदरगड, रमेश केरबा चव्हाण, राहणार गारगोटी, तालुका भुदरगड, अक्षय रामचंद्र मेंगाणे, राहणार निळपण, तालुका भुदरगड, शीतल अमोल नाईक, राहणार खानापूर, तालुका भुदरगड, सागर मधुकर वाघरे, राहणार करंजफेन, तालुका राधानगरी अशी गुन्हा दाखल झाल्याची नावे आहेत. तसेच खोटे दाखले दिल्याप्रकरणी बांधकाम ठेकेदार चारुदत्त जोशी, राहणार कागल आणि शुभम सुरेश तुरंबेकर, राहणार चावरेकर वसाहत, राधानगरी रोड या दोघांवरही गुन्हा दाखल झाला आहे. बांधकाम कामगारांची बोगस नोंदणी करत शासनाचे 44 लाख रुपये हडपणाऱ्या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 25 जणांवर गुन्हा दाखल झाल्यामुळे संपूर्ण राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. राज्यभरातील बोगस बांधकाम कामगारांची तपासणी होऊन अशाच पद्धतीने गुन्हे दाखल होणार असल्यामुळे आणखीन किती कोटीचा घोटाळा उघडकीस येणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.